कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठात सव्वीस फेब्रुवारी ते दोन मार्च या कालावधीत राष्ट्रीय विज्ञान दिन सप्ताहानिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. विकसित भारतासाठी स्वदेशी तंत्रज्ञान हा यंदाचा विषय आहे. त्या अनुषंगाने तज्ज्ञांची व्याख्याने, प्रकल्प स्पर्धा होणार असल्याची माहिती इलेक्ट्रॉनिक्स अधिविभागाचे प्रमुख डॉक्टर पवन गायकवाड आणि समन्वयक डॉक्टर मुरलीधर भानारकर यांनी दिली आहे. सोमवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता माननीय कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांच्या हस्ते पदार्थ विज्ञान अधिविभागाच्या सभागृहात राष्ट्रीय विज्ञान दिन समारंभाचे उद्घाटन संपन्न झाले आहे. गोवा विद्यापीठाचे अधिष्ठाता डॉक्टर आर एस गड यांचे बीजभाषण संपन्न झाले आहे. या कार्यक्रमात माननीय प्र कुलगुरू डॉक्टर पी एस पाटील आणि माननीय कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजता डॉक्टर दीपक शेटे यांचे व अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या इलेक्ट्रॉनिक्स अधिविभागाचे प्रमुख डॉक्टर सतीश शर्मा यांचे व्याख्यान होणार आहे. त्यानंतर दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे आणि दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी प्रकल्प स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी निबंध लेखन व वक्तृत्व स्पर्धा संपन्न होणार आहेत आणि दिनांक एक मार्च रोजी प्रश्नमंजुषा स्पर्धा संपन्न होईल. त्यानंतर दिनांक दोन मार्च रोजी समारोप समारंभ व पारितोषिक वितरण असे उपक्रम राबविण्यात येणार आहेत. मित्रांनो, आपण जर Bagemedia वनला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या मार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.